समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील नव्या वास्तूमध्ये क्रिटिकेअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं स्थलांतर आणि भव्य उद्घाटन समारंभ रविवारी दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता आयोजित केला आहे. माननीय नामदार जयकुमार गोरेभाऊ, कॅबिनेट मंत्री ग्रामविकास आणि पंचायत राज तथा पालकमंत्री सोलापूर जिल्हा यांच्या हस्ते हॉस्पिटलचे तर शस्त्रक्रिया गृहाचे उद्घाटन माननीय नामदार महेशजी शिंदेदादा, उपाध्यक्ष कृष्णा खोरे विकास महामंडळ यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमासाठी वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ doctor Sunil Yadav, doctor Sachin Gandhi, doctor Bela Gandhi, doctor Anil Jadhav, doctor Tanmay Mehta, doctor Suresh Shinde, doctor J T Pol, doctor Santosh Jadhav, doctor Ajit Mehta, doctor Leela Madane तसेच डॉक्टर चेतना सिन्हा, संस्थापिका माणदेशी महिला बँक आदींना निमंत्रित केलं आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज medicine, surgical I C U, modular operation theatre, अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅब, डिजिटल एक्सरे, सुसज्ज प्रसूतीगृह, स्पेशल आणि सेमी स्पेशल रूम, चोवीस तास अत्यावश्यक सेवा, ब्लड स्टोरेज सेंटर, चोवीस तास medical, cardiac ambulance, N A B H accredited आदी सुविधा उपलब्ध आहेत. तर M D medicine doctor Kunal Wagh, doctor Snehal Rane, doctor Sonal Wagh, doctor Ritesh Shah आदी अनुभवी डॉक्टर आणि प्रशिक्षित आरोग्य कर्मचाऱ्यांची चोवीस तास सेवा उपलब्ध राहणार आहे. वडूज परिसरातील ग्रामस्थ आणि हितचिंतकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन सौ शोभा आणि श्री सुकुमार विलासचंद शहा, सौ वैशाली श्री सुधीर विलासचंद शहा, सौ श्रद्धा आणि श्री रोहित सुनील शहा, सौ ज्ञानदा आणि श्री प्रतीक सुधीर शहा, सौ सिमोनी आणि श्री रितेश सुधीर शहा यांनी केलं आहे.
नमस्कार, मी सुधीर शाह. मी बेचाळीस वर्षापूर्वी सुधीर मेडिकल हे दुकान सुरू केले होते. त्यावेळेस प्रत्येक पेशंटचा माझा संबंध आल्यामुळे मला वैद्यकीय व्यवसायातल्या अडचणी पूर्णपणे सम समजून आल्या होत्या. वडूज शहरातला दिवसेंदिवस होणारा मोठ्या प्रमाणावर विकास बघून मी माझ्या मुलाला मेडिकल क्षेत्रात डॉक्टर करण्यासाठी पाठवले. त्यानंतर त्याने एम बी बी एस करून पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी तो दिल्ली येथे आहे. व वडूजमध्ये मी क्रिटिकल हॉस्पिटल क्रिटिकल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची स्थापना केलेली आहे व त्या माध्यमातून गोरगरीब रुग्णांना स माफक दरात सेवा देणे व त्यांचा पैसा व वेळ वाचवणे या दृष्टीने मी माझ्या हॉस्पिटलची स्थापना केलेली आहे. सदर हॉस्पिटलचे उद्घाटन दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी चार वाजता होत आहे. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माननीय आमदार जयकुमार गोरे भाऊ व माननीय आमदार महेशजी शिंदे दादा हे दोघंही उपस्थित राहणार आहे. तरी आपण सर्वांनी ह्या कार्यक्रमास यावे ही माझी नम्र विनंती.
नमस्कार, मी डॉक्टर रितेश शहा. या क्रिटिकेअर हॉस्पिटलचा जो नवीन इमारतीचा साचा आहे, हे उभं करण्यात मी खूप मोठं प्रयत्न केलेले आहेत.
हं.
मेन म्हणजे आपल्याला क्रिटिकेअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उभं करण्यामागचं एकच ध्येय होतं की वडूजमधल्या रुग्णांना बाहेर कुठल्याच कारणासाठी जाण्याची गरज पडू नये.
हं. हं.
तसेच अत्याधुनिक तंत्रज्ञान, कुशल डॉक्टर, उत्कृष्ट सुविधा यामुळे आज आपण आपल्या वडूज नगरीमध्ये एक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची सुरुवात करत आहोत.
हं. हं. अच्छा.
निरोगी समाज हीच प्रगतीची खरी ओळख आहे असं माझं म्हणणं आहे आणि त्याच म्हणण्याला मी साक्ष धरून हे हॉस्पिटल सुरू करत आहोत.
हं. हं. हं.
आणि ह्या हॉस्पिटलमध्ये आपण जागतिक दर्जाचे मॉड्युलर ऑपरेशन थिएटर सुरू करत आहोत. या ऑपरेशन थिएटरमध्ये आपण न्यूरोसर्जरीपासून ते साध्यात साधे सगळे ऑपरेशन आपण एकदम आयुर्वेदिक वैद्यकीय दर्जानुसार आपण ते पूर्ण करत आहोत.
हं. हं.
तसेच आपल्या हॉस्पिटलमध्ये वेगवेगळ्या कुशल डॉक्टर्स आपण उपलब्ध करून देत आहोत.
हं.
न्यूरोसर्जन असू देत किंवा जनरल सर्जन असू देत, एम डी मेडिसिन असू देत.
हं.
तसंच आपल्याकडे अजून आपण डर्मॅटोलॉजिस्ट, का कान नाक घसा तज्ज्ञ यांचा पण आपण व्हिजिटिंग बेसिसवरती चालू करण्याचे आपले प्लॅन्स आहेत.
हं, हं.
आणि समाजातील प्रत्येक घटकाला परवडणाऱ्या व गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवा देणं हे क्रिटिकेअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं ध्येय असेल. आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि विश्वासाने हे रुग्णालय आरोग्य सेवेत नव्या अध्याय लिहील असा मला विश्वास आहे. आणि या संधीसाठी मी कायमस्वरूपी सर्व सर्वांचे धन्यवाद राहीन आणि समस्त नागरिकांना मी म्हणेन की आपले आरोग्य सांभाळा.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि रविराज महामुनी, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.